ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. ठाणे शहरातील वाहतूक कोंडी दिवसेंदिवस जटिल बनत चालली आहे. वाहतूक विभाग वाहतूक कोंडवण्या सोडवण्यासाठी पूर्णपणे असफल ठरला आहे, असा आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते ठाणे पालघर अध्यक्ष श्री अविनाश जाधव यांनी केला आहे. आज या संदर्भात जाब विचारण्यासाठी मनसेच्या वतीने जोरदार आंदोलन करण्यात आलं. तीन हात नाका परिसरामध्ये ट्रॅफिक ऑफिसच्या जवळ हे आंदोलन करण्यात आलं. ठाणे शहराला चारही बाजूंनी वाहतूक कोंडीने अक्षरशः विळखा घातला आहे. वसईवरनं ठाण्यात येण्यासाठी पाच तास लागतात, भिवंडीवरनं तीन तास, शिळफाट्यावरनं अडीच तास. अशा प्रकारे ठाणेकर नागरिक पूर्णपणे वाहतूक कोंडीमध्ये अडकलेले आहेत. एकीकडे वाहतूक कोंडी प्रचंड मोठ्या प्रमाणात होत असताना रस्त्यांची दुरावस्था झाली आहे आणि हे सगळं होत असताना वाहतूक विभाग आता ठाणेकर नागरिकांना दंड आकारणी करण्यास सुरुवात केली आहे. यामुळे आणखी ठाणेकर नागरिक पिचला जातो आहे. या संदर्भात आधी तुम्ही चांगले रस्ते द्या, वाहतूक कोंडी सोडवा, त्यानंतरच आम्ही चलन देऊ, अन्यथा या संदर्भात मोठं जन आंदोलन उभारलं जाईल, असा इशारा मनसे नेते श्री अविनाश जाधव यांनी आज वाहतूक विभागाला दिला आहे.
आम्ही नियम पाळत नाही म्हणून आमच्यावर दंड मारताय, पण मूळ जे आहे तुमच्याकडनं सरकारकडनं नियमांचं पालन होत आहे का? चांगले रस्ते दिलेत का तुम्ही आम्हाला? आज वसईवरनं ठाण्यात यायला साडेपाच तास लागतात, भिवंडीवरनं साडे ठाण्यात यायला तीन तास लागतात, शिळफाट्यावरनं ठाण्यात यायला अडीच तीन तास लागतात, मुंबईवरनं ठाण्यात यायला आणि मुंबईला जायला तुम्हाला माहिती आहे काय परिस्थिती आहे. हा ठाणेकर ट्रॅफिकसाठी पूर्ण आतमध्ये अटकलेला आहे. तो मी त्यांना विनंती केली की प्रेम एकतर्फी नसावं, म्हणजे तुम्ही टोईंग पाठवलात की लोकांनी दंड भरावं, तुम्ही दंड मारलात की आम्ही येऊन दंड भरावं, पण तुम्ही आम्हाला ज्यावेळेला सुविधा देता त्यावेळेला आम्हाला कुठल्याही प्रकारची सुविधा मिळत नाही आहे. आम्ही प्रचंड त्रस्त आहोत ठाणेकर म्हणून. आम्ही आम्हाला आता वेळ लागेल अशा प्रकारे या ट्रॅफिकच्या विळख्यात आम्ही अटकलो आहे. घोडबंदरला जर तुम्ही गेलात तर घोडबंदरच्या लोकांनी आता आंदोलनं सुरू केलेली आहे ट्रॅफिकवर. त्यांनी कुठल्याही पक्षाला सोबत न घेता त्यांनी वैयक्तिक आंदोलन सुरू केलेलं आहे. तर मला असं वाटतंय की ट्रॅफिकचा जोपर्यंत तुम्ही विळखा कमी करत नाही तोपर्यंत आमच्याकडनं हे चलन घेणं बंद करा. तुम्ही आम्ही गाडी विकत घेतो त्यावेळेला तुम्ही आमच्याकडनं रोड टॅक्स घेता, बरोबर आहे, म्हणजे आम्हाला रस्ते आणि पार्किंगची व्यवस्था तुम्ही करून द्यायची असते. परंतु आज जर आम्ही रस्त्यावर गेलो तर आमची गाडी जर कुठे पार्क केली तर पाच मिनिटात मागणं टोईंगची गाडी येते आणि गाडी उचलून घेऊन जाते. म्हणजे आता गाडी काय अशी काय पॅक करायची आणि खिशातनं घेऊन जायची का कुठे जाताना? गाडी कुठेतरी आम्ही पार्क करणारच ना, मग आम्हाला व्यवस्था करून द्या पार्किंगची.
दादा, एक महत्वाचा मुद्दा होता.
अविनाशजी, मध्यंतरी दोन ब्रिज बांधले घोडबंदरला, उपमुख्यमंत्री सांगितले.
मला वाटतं की दोन्हीही जे ब्रिज आहेत ते निधी वापरण्यापुरते वापरलेले आहेत. खरं तर करोडो रुपये आणायचे, त्याच्यातनं आपला आपला पार्ट काढून घ्यायचा जो काय पाच दहा टक्के आहे तो, आणि नंतर मरतोय मरू दे ठाणेकर.
तुम्ही किती प्रोजेक्ट आणले ठाण्यामध्ये? कुठला प्रोजेक्ट आज ठाण्यामध्ये पूर्ण आहे सांगाव? काय आहे ठाण्यामध्ये? आमच्या ठाण्यामध्ये काय यांनी एकदा दाखवून द्यावं. ती तलावपाळी, तेच रस्ते, तोच येऊर, तेच गार्डन, इथेच खेळतोय आम्ही. अहो, चार हजार कोटीचं महानगरपालिका आहे ही आमची, काय केलं त्याचं?
व्हीआयपी कल्चर व्हीआयपी कल्चर बद्दल काय सांगा ठाण्यातल्या?
हे ह्या सगळ्या ट्रॅफिकचा तो एक पार्ट आहे व्ही आय पी कल्चर. म्हणजे कुठले तरी मंत्री येतात, मग ते ट्रॅफिक अडवली जाते, मग तो सिग्नल लांब लांबपर्यंत जातो, मग तो फक्त सिग्नलच नाही लांबपर्यंत जात, मग त्या पुढच्या चौकातली ट्रॅफिक त्याच्या पुढे जाते. या सगळ्या गोष्टी या ठाणेकरांच्या मुळाच्या आहेत आणि ठाणेकरांच्या चिडीचा प्रश्न आहेत. मला असं वाटतं की या वेळेला ठाणेकरांना जागृत व्हावं लागेल. मी परत सांगतो, जर हा जर दंड वसूल करण्याचा जर घाट पोलिसांनी घातला तर या सगळ्या विरोधात ठाणेकरांना एकत्र करून मी रस्त्यावर मार्च काढीन एवढं नक्की.
आदिवासी विकास परिषदेच्या वतीने आज शहापूर ते मंत्रालय अशा मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. हैदराबाद गॅझेटमुळे बंजारा आणि इतर जातींना आदिवासी जमातीत घेण्याचा प्रयत्न केल्यास आदिवासी भागातून जाणाऱ्या रेल्वेचे रूळ रात्रीतून उखडून टाकण्यात येतील. मुंबई मराठवाडा आदिवासी भागातून जाणारं पाणी रात्रीतून नळकांड्या फोडून बंद करू असा इशारा यावेळेस देण्यात आला. बंजारा हटाव आदिवासी बचाव, बोगस हटाव आदिवासी बचाव, धनगर हटाव आदिवासी बचाव अशा प्रकारच्या घोषणा देखील यावेळेस देण्यात आल्या. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं अशा प्रकारच्या घोषणा देखील यावेळेस देण्यात आल्या. यावेळेस राष्ट्रीय युवा अध्यक्ष लकी माऊ जाधव, युवा प्रदेशाध्यक्ष गणेशभाऊ गवळी, संदीप भाऊ गवारी, गोरख हरेरे, प्रदीप फुटे, हंसराज खेवरा, निलेश महाले, सुनील बांगरे आणि इतर पदाधिकारी कार्यकर्ते या संपूर्ण कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही शहापूर ते मुंबईपर्यंत पायी पायी आलेलो आहे, तरी या गेंड्याच्या कातडीला अजून जाग आलेली नाही या सरकारला. इतरांचे आंदोलन राहत आता त्यांच्या पुढे पुढे पाण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था. आम्हाला तुमची भीक नको जेवणाची आणि पाण्याची, आम्ही उपाशी तापाशी मंत्रालयात धडकू, परंतु एवढा तळतळ आदिवासी घ्यायचा नाही. आम्हाला विचारलं सुद्धा कोणी आलं नाही या मनुवादी सरकारचं. फडणवीस, अजित पवार आणि या शिंदेना आम्ही काही दिवसात त्यांची जागा दाखवून देणार आहे, कारण दोन हजार चौदा पासून आतापर्यंत या सरकारने आदिवासी मोठ्या प्रमाणात अन्याय केलेला आहे. आणि या बंजारा धनगरांना जर आरक्षण देण्याचा प्रयत्न या मनुवादी जातीवादी सरकारने जर केला, आमच्या भागातलं पाणी मुंबईला आणि मराठवाड्याला जाते, त्या रात्रीतून नळकांड्या पडून मुंबईचं पाणी बंद करून, कारण आमच्या बरोबर जीवावरती मुंबई जगते, मुंबई पाणी पिते, हे सरकारला सगळ्यांना समजलं पाहिजे. आदिवासी भागातून रेल्वे गेलेली आहे. जर आदिवासी आरक्षण बंजारा धनगरांना देण्याचा प्रयत्न केला, त्या दिवशी रात्रीतून आदिवासी भागातल्या रेल्वे पटऱ्या, रेल्वे रोड उखडून फेकण्यात येतील. हा माझा या जातीवादी सरकारला इशारा आहे.
ज्या आमच्या प्रलंबित मागण्या आहेत पेसाच्या, त्या सरकारने तात्काळ सोडवाव्यात.
यापुढे आम्ही सांगतोय, जर सरकार याच्यामध्ये दखल घेत नसेल तर सरकार इतरांची दखल घेते. आम्ही सुद्धा महाराष्ट्राचे रहिवासी नाही का? आम्हाला महाराष्ट्रात जगण्याचा अधिकार नाही का? मग आमच्या मागण्यांकडे सरकार का दुर्लक्ष करतंय? सरकारला माझा इशारा आहे की आम्ही पण या महाराष्ट्रामध्ये एक कोटी पाच लाख आहोत. आमची लोक मुंबईच्या आजूबाजूलाच राहतात. विदर्भ, कोकण, मराठवाड्यात सगळीकडून लोक येतील आणि लाखोने येऊन मुंबई जाम करतील. या माध्यमातून इशारा देतो.
नवी मुंबईच्या विकासासाठी साहेबांनी प्राणपणाला लावलं.
पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे वनमंत्री माननीय गणेशजी नाईक साहेबांना वाढदिवसानिमित्त श्री असद चाऊस यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या कार्यकर्तृत्वाने नागरिकांचे प्रश्न प्राधान्याने सोडवणाऱ्या माननीय गणेशजी नाईक साहेबांना वाढदिवसानिमित्त पुनश्च एकदा श्री असद चाऊस यांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
Thane महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल दोन हजार बावीस मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत.
त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर दोन टक्के व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर property tax dot Thane city dot G O V dot in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
पहलगाम दहशतवादी हल्ल्याला काही महिने उलटले असताना मोदी शहा सरकारने पाकिस्तानबरोबर क्रिकेटचा खेळ सुरू केला. पाकिस्तान विरुद्ध क्रिकेट खेळण्यास परवानगी देणाऱ्या केंद्र सरकारविरोधात आज उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आंदोलन करण्यात आलं. शहीदों के सम्मान में देशभक्त उतरे मैदान में, क्रिकेट नाही युद्ध खेळू, पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा यावेळी देण्यात आल्या. देशभरात जनभावना तीव्र असताना क्रिकेट सामना भरवून शहीदांचा अपमान केला असल्याचं यावेळेस सांगण्यात आलं. ठाणे जिल्हा शिवसेना महिला आघाडीच्या वतीने माझं कुंकू माझा देश हे राज्यव्यापी आंदोलन छेडण्यात आलं. शिवसेना महिला आघाडीच्या वतीने चंदनवाडी शाखा येथे केंद्र सरकारचा जोरदार निषेध करण्यात आला. यावेळेस शिवसेना नेते राजन विचारे, संपर्क प्रमुख नरेश मणेरा, जिल्हाप्रमुख केदार दिघे, शहर प्रमुख अनिश गाडवे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
आज तुम्ही बघितलं असेल, एका अमेरिकेच्या इशाऱ्यावर या ठिकाणी युद्ध थांबलं जातं, परंतु दुर्दैव आहे ज्या पाकिस्ताननी त्या ठिकाणी आपल्या सव्वीस महिलांचं कुंकू पुसलं आणि आज जवळजवळ एकशे पंचेचाळीस दिवस त्याला पूर्ण झाले आणि अजूनही त्या कुटुंबावरचं दुःख सावरलेलं नाही आणि अशा परिस्थितीवरती त्याच्यावरती मीठ चोळण्याचं काम या ठिकाणी केंद्र सरकार करते आणि त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी संपूर्ण देशभर या ठिकाणी आंदोलन चालू आहे. मला वाटतं या ठिकाणी आमच्या शहीद झालेल्या वीरपत्नीसुद्धा आहेत, या ठिकाणी सैनिकसुद्धा आहेत, जे आज बॉर्डरवरती त्या ठिकाणी स्वतःचं रक्त सांडायला त्या ठिकाणी तयार असतात. आणि असं असताना सुद्धा आज ज्या पद्धतीने या ठिकाणी लाडक्या बहिणी आज कशा पद्धतीने त्यांचं कुंकू पुसलं गेलं आणि त्या कुटुंबाला अजून आधार मिळालेला नाही, असं असताना सुद्धा आज या ठिकाणी क्रिकेटची मॅच खेळतायत, त्यांना लाज वाटायला पाहिजे.
जनसेवकाचा जनसंवाद या उपक्रमाअंतर्गत आज आमदार श्री संजय केळकर यांनी ठाणेकर जनतेच्या विविध समस्यांच्या सोडवणुकीसाठी नागरिकांची भेट घेतली. यावेळेस असंख्य नागरिकांनी आपल्या विविध समस्या आमदार श्री संजय केळकर यांच्या कानावर घातल्या. श्री संजय केळकर यांनी देखील ताबडतोब संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधून या समस्यांवर समाधान देण्याचा प्रयत्न केला. विविध प्रकारच्या समस्या यावेळेस नागरिकांनी मांडल्या. पैसे घ्यायचे पण घर न देणाऱ्या अनेक विकासकांचे प्रकरणं यावेळेस श्री संजय केळकर यांच्यासमोर नागरिकांनी मांडले. त्याचप्रमाणे ठाणे महानगरपालिकेच्या भरती प्रक्रियेमध्ये फायलेरियाच्या कंत्राटदारांचे काही विषय देखील यावेळेस श्री संजय केळकर यांच्या समक्ष आले. त्याचप्रमाणे घोडबंदर रस्त्याचा रुंदीकरणाचा प्रश्न, ऑनलाईन प्लेसमेंटद्वारे होणारी फसवणूक, अधिक व्याजाचं आमिष दाखवून होणारी फसवणूक या संदर्भातल्या बाबी देखील नागरिकांनी श्री संजय केळकर यांच्या समक्ष मांडल्या.
नागरिकांना मी वेळोवेळी आवाहन करतो, म्हणजे विद्यार्थ्यांची तर एवढी मोठी फसवणूक होते की नोकरी ज्यांना पाहिजे तर बेरोजगार मंडळींना फार मोठ्या प्रमाणामध्ये या ऑनलाईनच्या मा माध्यमातून फसवलं जाते. प्लेसमेंट प्लेसमेंटच्या ऑफिसेसचं पेव फुटलं आहे आमच्या इथे शहरामध्ये आणि लोक देशभरामधनं इथे तरुण येत आहेत ऑनलाईनची सगळ्या जाहिराती बघून आणि त्यांचे पैसे तिथे भरले जात आहेत, नोकरीचाही पत्ता नाही आणि पैसेही परत त्यांना मिळत नाही. अशी शेकडो उदाहरणं झाली. ही एक प्रस फसवणूक आहे. विकासकाकडनं करत का के केली जाणारी फसवणूक आहे. अशा निरनिराळ्या इझी मनीच्या माध्यमातून तरुणांची किंवा गरजवंतांची त्यांना फसवणूक केली जाते. तर माझं आवाहन आहे की याच्यामध्ये कुठलंही आमिष, जसं अमुक एक रक्कम भरली की आम्ही जास्तीचं व्याज देऊ असं आमिष दाखवलं जातं. लोक बिचारे अख्खं त्यांची नोकरीचे सगळे पैसे जे आहेत ते त्याच्यामध्ये टाकतात. तर आपण कुठे ना कुठे योग्य त्या ठिकाणी आणि कुठेच नाही तर पोलीस स्टेशनला आपण जाऊन चौकशी करा. ही फसवणूक वाढलेली आहे आणि लोकांची लाखो रुपयाच्या फसवणुकी ज्या आहेत त्या त्या ठिकाणी झालेल्या आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि त्या दृष्टीने देखील मी हे आव्हान करतो, नोकर नोकरीची नोकरी इच्छुक असलेले विद्यार्थी असतील, तरुण असतील किंवा इन्व्हेस्ट करणारे आम नागरिक असतील किंवा विकासकाकडे आप आपल्याला घरदार मिळण्याकरता घरकुलासाठी, तर त्याची पूर्ण चौकशी केल्याशिवाय खिशातले पैसे आपण भरू नका, अशी माझी हात जोडून तुम्हाला विनंती आहे. या ठिकाणी रोजचे असंख्य लोक जे आहेत या फसवणुकीचे बळी पडलेले इथे येत आहेत. आम्ही आमच्या परीने त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतोय, पण मूळच फसवणूक होऊ नये म्हणून आपण देखील जागरूक राहा.
ठाणे शहरातील पूर्व द्रुतगती महामार्गावरील कॅडबरी जंक्शनजवळ रविवारी रात्री उशिरा भीषण अपघात झाला. रिक्षा टँकरवर आदळून एका व्यक्तीचा या घटनेमध्ये मृत्यू झाला, तर दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना सायन रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं आहे. ही घटना रविवारी रात्री पावणे बारा वाजण्याच्या सुमारास कॅडबरी जंक्शनजवळ घडली. मिळालेल्या माहितीनुसार एम एस शून्य तीन डी एस तीस छत्तीस ही रिक्षा नितीन कंपनीकडून कॅडबरी जंक्शनच्या दिशेने जात होती. ही रिक्षा रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या पाण्याच्या टँकरवर जाऊन जोरात आदळली. या धडकेत रिक्षामधील तीन प्रवासी वाहनाच्या आतमध्ये अडकले. हा प्रकार पाहून परिसरातील नागरिक आणि या परिसरातून जाणारे नागरिक वाहन चालकाच्या मदतीसाठी धावून आले. मात्र तिघेजण रिक्षात अडकल्याने त्यांना बाहेर काढणं शक्य नव्हतं. या घटनेची माहिती नागरिकांकडून ठाणे महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन कक्षाला देण्यात आली. त्यानंतर ताबडतोब रेस्क्यूसाठी प्रयत्न सुरू झाले. जखमींपैकी डॅनियल नाईक यांना डोक्याला आणि पायाला गंभीर दुखापत झाली असून त्यांना पुढील उपचारासाठी सायन रुग्णालयात हलवण्यात आलं. तर आलम शेख यांना डोक्याला आणि डाव्या हाताला गंभीर दुखापत झाली आहे. तर तिसरा प्रवासी बबलू याचा मृत्यू झाल्याचं ठाणे जिल्हा शासकीय रुग्णालयाच्या वतीने सांगण्यात आलं. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आमच्याशी जरूर संपर्क साधा. आमचा पत्ता आहे Dadoji Kond stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.